वास्तुनुसार गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. गणेशाच्या मूर्तीशी संबंधित वास्तू टिप्स जाणून घेऊया. हिरव्या रंगाची गणेश मूर्ती उत्तर दिशेला बसवल्यास आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. केशरी रंगाचा गणपती बाप्पा दक्षिण किंवा आग्नेय दिशेला ठेवा. असे मानले जाते की यामुळे आत्मविश्वास वाढतो. जीवनात सुख, शांती आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळावा यासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणू शकता. या रंगाचा गणपती उत्तर पश्चिम दिशेला ठेवावा. वास्तू दोष दूर करण्यासाठी घरातील मंदिर, स्वयंपाकघर आणि कार्यालयात गणेशाची मूर्ती स्थापित करणे शुभ असते. वास्तुनुसार घरामध्ये गणपतीच्या खूप जास्त मूर्ती एकत्र ठेवू नये. घरामध्ये डाव्या सोंडेची गणेशाची मूर्ती स्थापित करणे फायदेशीर मानले जाते. वास्तुनुसार गणेश मूर्तीची सोंड डावीकडे झुकलेली पाहिजे, कारण हे यश आणि सकारात्मकतेचे प्रतिनिधित्व करते. लाल जास्वंद हे गणेशाचे आवडते फूल आहे आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी आणि विपुलता आणि यशासाठी त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी अर्पण केले जाते.